नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो हाहाकार पावसाने माजवलेला आहे त्याचे आता दूरगामी परिणाम सर्वत्र आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागामध्ये दिसून येऊ लागलेले आहे. मग नद्या नाल्या असतील, पाझर तलाव असतील किंवा मोठमोठे धरणं असतील, ते ओव्हरफ्लो झालेले आहेत. काही धरणांचे दरवाजे उघडलेले आहेत. मात्र ग्रामीण भागामध्ये असे काही धरणं आहेत की त्यांना दरवाजे नाहीत, त्यांची धार कोंडलेली असते, सांडवा सोडलेला असतो. मात्र सांडव्यामधूनही मोठ्या प्रमाणावर पाणी जरी जात असलं तरी त्या पाझर तलावामध्ये आता पाण्याचा साठा दिवसेंदिवस होऊ लागलेला आहे. आता आपण आज आलेलो आहोत केज तालुक्यातील कानडी माळी या गावामध्ये आणि आपण पाहू शकता कानडी माळी गावामध्ये हा एक पाझर तलाव आहे जो की लहुरीकडे रस्ता जातो. त्या लहुरीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूला हा पाझर तलाव आहे. तीस ते पस्तीस वर्षापूर्वी या पाझर तलावाची बांधणी झालेली आहे आणि क्वचितच हा पाझर तलाव एवढा भरलेला या गावकऱ्यांनी पाहिलेला आहे. आता आपण पाहू शकतो मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी अगदी त्या धारेवर मी उभा आहे आणि पाणी आता इथपर्यंत आलेलं आहे की कुठल्याही क्षणी या धारेवरून सुद्धा सांडव्यातून जरी पाणी निघत असलं तरी धारेवरून सुद्धा पाणी पुढं जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि हे जर पाणी एकदा ओव्हरफ्लो झालं आणि जर दुर्दैवाने या पाण्याला पुन्हा नियंत्रित जर नाही करता आलं तर खाली मोठ्या प्रमाणावर घरं आहेत, वस्ती आहे आणि पुढे गाव आहे. त्याच्यामुळे हा आता पाझर तलाव जो आहे तो अगदी ओव्हरफ्लो झालेला आहे आणि म्हणून याची निगा आणि याची दुरुस्ती करण्याचं जे काही कार्यालयाकडे माहिती आहे किंवा त्यांच्याकडे या पाझर तलावाची नोंद आहे त्यांनी तात्काळ या ठिकाणी आता नेमकं कुठली अघटित घटना घडण्याच्या अगोदर याची काय करता येईल किंवा सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडता येईल का याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण घटना घडून गेल्यानंतर आणि प्रचंड हा पाण्याचा साठा जर एखाद्या वेगळ्या मार्गाने बाहेर निघण्याचा प्रयत्न जर झाला तर पुन्हा त्याला नियंत्रित करणं शक्य नाहीये. तर आता आपण हा जो पाण्याचा साठा आहे तो पाहतोय. याच्यानंतर याच पाझर तलावाच्या सांडव्यातून किती मोठ्या प्रमाणावर पाणी वाहू लागलेलं आहे तेही आपण पाहणार आहोत.
आता आपण पाहतोय अक्षरशः आपण या पाझर तलावाच्या सांडव्याच्या या वाहत्या पाण्यामध्ये उभे आहोत. खरं तर हा सांडवा सुद्धा मागच्या वर्षीपर्यंत आणि या वर्षीपर्यंतही तसं तर मोठ्या प्रमाणावर तुंबलेला होता. मात्र काही दिवसांपूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी धोक्याची घंटा लक्षात आल्याने या गावचे जे सरपंच आहेत अशोक राऊत यांनी थोडंसं हा सांडवा अगदी जेसीबीने मोकळा करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे तरी वरून येणारं जे पाणी आहे ते या सांडव्याच्या मार्गे बऱ्यापैकी जाऊ लागलेलं आहे. तरीही पाठीमागे आपण जसं पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी धार कोंडलेली आहे त्या ठिकाणी आता त्या लेवलला पाणी आलेलं आहे. येऊन येऊन पाणी या ठिकाणी जर या सांडव्यामध्ये जर नाही बसलं तर त्या धारेवर सुद्धा पाणी अगदी वाहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं या सांडव्याची निगा आणि याच्यामध्ये आणखी काही खरं तर याच्यातून मोठ्या प्रमाणात पाणी प्रवाह होईल असं काही करता येतंय का, हे पाटबंधारे विभागाने याच्याकडे लक्ष देण्याची मोठ्या प्रमाणावर गरज आहे. आपण पाहू शकता किती शेतकऱ्यांचे कंबरडे मोडलेले आहे. अगदी डोक्याच्या वर असलेला हा कापूस आपण पाहताय. मात्र सततधार आणि अतिवृष्टीमुळे संपूर्ण शेतामध्ये आपण पाहताय त्याप्रमाणे पाणी साठलेलं आहे. आता या पाण्याचा निचरा लवकर न होत झाल्याने आता याचे जे बुड आहे ते अगदी सडू लागलेले आहेत आणि हातातोंडाशी आलेला हा घास आपण पाहताय कशा प्रकारे एवढा खर्च करून एवढं अगदी जपून हा कापूस आता हाताला लागल याची कसल्याही प्रकारची शक्यता राहिलेली नाही. आणि मग हा जो कापूस आहे याच्यामध्ये पूर्णपणे हा जो प्लॉट आपल्याला दिसतोय त्याच्यामध्ये अगदी गुडघाभर सध्या पाणी साठलेलं आहे. त्याच्यामुळं आता एवढं नुकसान शेतकऱ्यांचं हे ते सहन करू शकत नाहीत, एवढं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे निकष आणि कुठल्याही प्रकारचे अगदी तांत्रिक अडचणी न पाहता शेतकऱ्यांना या उत्पादनाप्रमाणे सरसकट आणि तात्काळ मदत मिळणं गरजेचं आहे. आता पहा, आपण या ठिकाणी सोयाबीन आहे. सोयाबीन हे अगदी काढणीला आलेलं सोयाबीन कशा प्रकारे याला चांगल्या प्रकारे शेंगाही लागलेल्या होत्या आणि आता काही दिवसामध्येच हे काढून मळून याच्यातून काही दहा रुपये मिळवण्याचा शेतकऱ्यांचा जी काही अपेक्षा होती ती सर्व अशा प्रकारे अगदी पाण्यात गेलेली आहे. आपण दोन्ही बाजूला पाहू शकता कशा प्रकारे हे सोयाबीन अगदी उन्हाळ्यामध्ये जसं वाळून गेल्यानंतर दृश्य दिसतं तशा प्रकारे याचा हा कलर झालेला आहे. मात्र हा जो दयनीय ही जी अवस्था झालेली आहे ती केवळ पावसामुळे झालेली आहे आणि म्हणून आता जे काही हाताला लागण्यासारखं होतं ते पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेले आहे. आता आपण प्रत्यक्ष शेतामध्ये आलेलो आहोत आणि सर्वत्र आपल्याला पाणी दिसते आणि आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी ही विहीर आहे. जणू काही एखादं डबकं साचले अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. पंचवीस ते तीस फुटांची ही विहीर आहे आणि आपण पाहू शकता कशा प्रकारे हे पाणी त्या विहिरीमधून वाहू लागलेलं आहे. कारण विहीर वाहते असं म्हणायला हरकत नाही. आता विहिरीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी साठून अगदी काटोकाट भरून वाहत असेल तर शेतीची काय अवस्था झालेली असेल हे न विचारलेलं बरं. पण पाहू शकता खरं तर हे सोयाबीन आहे, मात्र सोयाबीन या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि चांगल्या प्रमाणात आलेलं असेल असं या ठिकाणी आता प्रत्यक्ष पाहिल्यानंतर कुणालाही वाटणार नाही. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी अक्षरशः अगदी पाय सुद्धा गुडघ्यापर्यंत खाली जात आहेत. म्हणून सर्व या प्लॉटमध्ये आणि एवढंच नाही तर या संपूर्ण शिवारामध्ये एवढं मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे. आता आपण या ठिकाणीही पाहू शकता प्रत्येक याला किती ह्या शेंगा आलेल्या होत्या आणि काढणीला आलेल्या या सोयाबीनची अशा प्रकारे धुळधाण झालेली आहे. एक टक्का सुद्धा आता हे उत्पन्न शेतकऱ्याच्या हाताला लागणार नाही आणि म्हणून नुकसान किती झालंय तर नुकसान शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून निकष आणि जो काही क्रायटेरिया आहे तो या ठिकाणी लावण्याची आवश्यकता सुद्धा नाही. मात्र अद्यापर्यंत असे जे काही नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांचे त्यांचे पंचनामे जरी काही ठिकाणी सुरू असले तरी या ठिकाणी किंवा या शिवारामध्ये अद्याप कुठलाच अधिकारी पंचनाम्यासाठी पोहोचलेला नाही आणि पोहोचला तरी त्याला अशा प्रकारचंच सर्वत्र दिसणार आहे. त्याच्यामुळं जे काही शेतकरी आपल्याला फोटो पाठवतायत, जे काही माध्यमांमध्ये दिसतंय ते सर्वत्र नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे सरसकट हा वारंवार शब्द उच्चारण्याची गरज आहे. सरसकट जी काही नुकसान झालेलं आहे, ज्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे तेवढी नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर त्यांच्या खात्यावर पडणं गरजेचं आहे. तरच शेतकरी हा पुन्हा उभा राहील, पुन्हा या जगाचा पोशिंदा काम करण्याच्या लायक राहील. पासून कानडी माळी, लहुरी, देवता, बिडा अशा असंख्य गावांना जोडणारा रस्ता आणि त्या रस्त्याच्या कडेला कानडी माळी मधून ज्या ठिकाणाहून अगदी नदी वाहते त्या ठिकाणी या वस्तीवर पाण्याची सोय व्हावी म्हणून हा जो हातपंप हापसा घेतलेला आहे तो पहा, वर कसल्याही प्रकारचं पाणी अगदी हापसून नेण्याचं साधन नाही. मात्र हा हापसा किंवा या बोरमधून आता पाचच्या मोटरी एवढं पाणी कशा प्रकारे वाहू लागलेलं आहे याच्यावरून आपल्या लक्षात येतं की किती मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. आणि एवढंच नव्हे तर आपण हा जो पलीकडे शेत आहे त्या शेतामधून एखादा धबधबा व्हावा अशा प्रकारची पाणी या ठिकाणी येत आहे आणि हे नदीला जाऊन मिळते. मात्र नदीलाही पुढे आपण गेल्यानंतर ज्याप्रमाणे आता आपण या गावांना जोडणारा कानडी माळीच्या थोडस पुढे आल्यानंतर गावालगतच हा पूल आहे. पूल म्हणण्यापेक्षा नळ्या टाकलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आपण बघा आता कशा प्रकारे पाण्याचा प्रवाह या नळ्यांमधून आहे. संपूर्णपणे हा पूल खचलेला आहे आणि पाणी किती मोठ्या प्रमाणावर हे वाहू लागलेलं आहे. या बाजूने जर आपण पाहिलं तर थोडस खचलेला पूल जो आहे तो बघा पूर्णपणे खचला आहे. एखादं अवजड वाहन, आता छोटे मोठे वाहन या ठिकाणाहून जात आहेत, मात्र एखादं अवजड वाहन जर याच्यावर आलं तर पूर्णपणे हा पूल ढासळण्याची अवस्था निर्माण झालेली आहे. एकाच बाजूने नाही तर दोन्ही बाजूने. आणि हा जो रस्त्याचा या पुलाचा पृष्ठभाग आहे तो सुद्धा बघा अगदी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. तसं तर मागच्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची डागडुजी झालेली नाही, मात्र या रात्री तर म्हणजे शुक्रवारी ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत होता त्यावेळेस या पुलावरून अगदी गुडघ्याच्या वर पाणी वाहत होतं असं गावकरी या ठिकाणी सांगतायत. आणि त्या जो काही म्हणजे ही नदी येते तिथून किती मोठ्या प्रमाणावर प्रवाह आहे आणि पाठीमागे तर शेतामध्ये सुद्धा पाणी अगदी गेलेलं आहे. आणि ज्या काही नळ्या आहेत तात्पुरता जो आहे हा पूल तो पूर्णपणे खचलेला असताना आता जीव घेणा प्रवास या पुलावरून आहे. मात्र कुठल्याही प्रकारचं एखादी अघटित आणि दुर्दैवी घटना घडू नये यासाठी आता या ठिकाणी आपण जो पाहू शकता थोडासा हा पूल जर आणखीन थोडं पाण्याचा प्रवाह या ठिकाणी आला तर पूर्णपणे अगदी छिद्र पडण्याची अवस्था या ठिकाणी झालेली आहे. म्हणून असा जो प्रवास सुरू आहे, जे काही वाहनं या ठिकाणाहून जातात त्या लोकांना कसल्याही प्रकारे संकटाला सामोरं जाऊ नये एवढी दक्षता आता प्रशासनानं घेणं गरजेचं आहे. मी D D Bansode, Sakriynews, Beed, Kaij.